अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कलश एक पाण्याने भरलेलं तांब्या किंवा पितळाचं भांड, पण हे फक्त भांडे नाही तर हे आहे देवतांचं प्रतीक. आपल्या पूजेमध्ये, गृहप्रवेशामध्ये, मंगल कार्यामध्ये आणि वास्तुशांतीमध्ये देखील कलश ठेवल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. कलशामध्ये असतो तो जल, जो जीवनाचं मूळ तत्व आहे. त्या पाण्यामध्ये ठेवलेली मायाळू किंवा आम्रफलत्वाची पाने आणि नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्र सांगतं, घरामध्ये कलश ठेवला की सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते, रोग ताप दूर होतो आणि लक्ष्मीचा वास हा स्थिर राहतो. कलश हे मंगलतेचं, शुभतेचं आणि शांतीचं प्रतीक आहे. त्यामुळे घरामध्ये कलश नक्की ठेवावा आणि देवत्वाचं, पवित्रतेचं आणि सौख्याचं स्वागत करा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.